श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला अडुसष्टावा सर्ग वाचूया. त्यानंतर श्री रघुनाथ समुद्रतटावर कुश पसरून महासागरासमक्ष हात जोडून पूर्वाभिमुख होऊन तेथे पहुडले. त्यावेळी शत्रुसूदन श्रीरामांनी सापाच्या शरीरासारखा कोमल आणि वनवासापूर्वी सुवर्णाच्या सुंदर आभूषणांनी सदैव विभूषित असलेला आपला एक बाहूच उशीखाली उशीसारखा डोक्याखाली घेतला होता. अयोध्येत राहताना मातृ मातृवत असलेल्या अनेक स्त्रिया मणिकांचनांनी मणिकांचनांनी घडविलेल्या केयूरांनी आणि मोत्यांच्या श्रेष्ठ आभूषणांनी विभूषित असलेल्या आपल्या करकमलांनी आंघोळीच्या वेळी अनेक वेळा श्रीरामांचा तो हात चोळीत आणि दाबीत असत. पूर्वी चंदन आणि अगरूने त्या हाताची सेवा केली असे. प्रातःकाळच्या सूर्यासारखी कांती असलेले रक्तचंदन त्याची शोभा वाढवीत असे. सीताहरणापूर्वी शय शयनकाली सीतेचे शिर या बाहूची शोभा वाढवीत असे आणि श्वेतशय्येवर स्थित असलेला लाल चंदनाने नटलेला तो बाहू गंगाजलात राहणाऱ्या तक्षक शरीराप्रमाणे सुशोभित होत असे. युद्धस्थळी जूसार जूसारखी असलेली ती विशाल भुजा शत्रूंचा शोक वाढविणारी आणि सुहृदांना दीर्घकाळपर्यंत आनंद देणारी होती. समुद्रापर्यंत अखंड भूमंडलाच्या रक्षणाचा भार श्रीरामांच्या त्याच भुजेवर अवलंबून होता. डावीकडे वारंवार बाण सोडल्यामुळे प्रत्यंचेच्या आघाताने त्या बाहूच्या त्वचेवर चट्टा पडला होता. एखाद्या विशाल परिघासारखी ती सुदृढ आणि बलिष्ठ होती. त्याच भुजेने श्रीरामांनी सहस्रावधी गायींचे दान केले होते. तीच विशालवाहिनी भुजा उशाला घेऊन उद उदारधी महाबाहू श्रीराम त्या कुशासनावर पहुडले होते. आज ती समुद्राच्या पार तरी जाईन किंवा समुद्राचा माझ्याकडून संहार तरी होईल असा निश्चय करून मौन धारण करून मन, वाणी आणि शरीर संयमात ठेवून महासागराला अनुकूल करणाऱ्या उद्देशाने त्यांनी तेथे विधिपूर्वक धरणे धरले होते. कुश पसरलेल्या भूमीवर झोपून नियमापासून विचलित न होता श्रीरामांनी तेथे तीन रात्री व्यतीत केल्या. अशा प्रकारे तेथे तीन रात्री झोपून राहून नीतिज्ञ धर्मवत्सल श्री रामचंद्र सरिस्वात सरित स्वामी समुद्राची उपासना करीत राहिले. परंतु नियमपूर्वक राहत असलेल्या श्रीरामांद्वारा यथोचित पूजा आणि सत्कार होऊनही त्या मंदमती महासागराने त्यांना आपल्या अधिदैविक रूपात दर्शन दिले नाही. तो त्यांच्यासमोर प्रकट झाला नाही तेव्हा अरुण नेत्र प्रांताचे भगवान श्रीराम समुद्रावर संतापले आणि जवळच उभ्या असलेल्या शुभलक्षणी लक्ष्मणाला म्हणाले, समुद्राला स्वतःच्या सामर्थ्याचा अहंकार आहे, त्यामुळंच तो स्वतःहून माझ्यासमोर प्रकट होत नाही असं दिसतं. शांती, क्षमा, स सरलता आणि मधुर भाषण हे जे चार गुण आहेत त्यांचा गुणविहीनांवर प्रयोग केल्याचा परिणाम एकच होतो, तो म्हणजे ते गुणवान पुरुषाला देखील दुर्बल समजू लागतात. जो आत्मप्रशंसा करणारा, दुष्ट, धृष्ट, सर्वत्र धावाधाव करणारा आणि चांगल्या वाईट सर्वच लोकांवर कठोर दंडाचा प्रयोग करणारा असतो त्या माणसाचा लोक सत्कार करतात. लक्ष्मण, सामनीतीनं या लोक लोकी धड कीर्ती प्राप्त होत नाही की धड यशाचा प्रसार होत नाही. संग्रामात विजयही सामनीतीनं कधीच मिळत नाही. सुमित्रानंदना, आज माझ्या बाणांनी खंडित होऊन मगरी आणि मासे सगळीकडून बाहेर येऊन वाहू लागतील आणि त्यांच्या त्या प्रेतांनी या मकरालय असलेल्या समुद्राचं पाणी आच्छादित होऊन जाईल. तू आज हे दृश्य आपल्या डोळ्यांनी पाहशील. लक्ष्मणा, इथल्या पाण्यात राहणाऱ्या सापांची शरीरं, माशांची विशाल कलेवरं आणि पाणहत्तींच्या सोंडेचे मी कसे तुकडे तुकडे करून टाकतो ते तू पाहशीलच. आज महायुद्ध पुकारून शंखशिंपल्यांच्या समुद्रा समुदायासह आणि माशा मगरांसह मी समुद्र असा शुष्क करून टाकतो. मगरांचं निवासस्थान असलेला हा समुद्र माझ्या क्षमाशीलतेला असमर्थता समजू लागला आहे. अशा मूर्खाविषयी दाखविलेली क्षमा व्यर्थ आहे. सुमित्रानंदना, सामनीतीचा आश्रय घेतल्यामुळं हा समुद्र माझ्यासमोर सरूप प्रकट होत नाही. आता धनुष्य आणि विषधर सर्पाप्रमाणे भयंकर बाण घेऊन ये. मी समुद्र शुष्क करून टाकतो. मग वानर पायीसुद्धा लंकापुरीला जाऊ शकतील. जरी समुद्र अक्षोभ्य गणला गेला आहे तरी आज कुपित होऊन मी याचा विस्फोट करून टाकीन. यात सहस्रावधी लाटा उसळत असतात, तरीही हा सदैव आपल्या तटाच्या मर्यादेत राहतो. परंतु आपल्या बाणभेदानं मी याची मर्यादा नष्ट करून टाकीन. मोठमोठ्या दानवांनी भरलेल्या या महासागरात खळबळ माजवीन आणि वादळ निर्माण करीन. असे म्हणून दुर्धर्ष वीर भगवान श्रीरामांनी हाती धनुष्य घेतले. ते क्रोधाने डोळे मोठे करून पाहू लागले आणि प्रलयाग्नीप्रमाणे प्रज्वलित झाले. त्यांनी आपले भयंकर धनुष्य थोडेसे दाबून त्याच्यावर प्रत्यंचा चढविली आणि त्याच्या टणत्काराने सारे जग कंपित करून सोडले. मग जणू इंद्राने खूपशा वज्रांची वृष्टी करावी तसे त्यातून भयंकर बाण सोडले. तेजाने प्रज्वलित झालेले ते महान वेगवान श्रेष्ठ बाण समुद्रजलात घुसले. तेथे राहणारे साप भयाने थरथर कापू लागले. माशा मगरांसह महासागराच्या पाण्याचा महावेग एकाएकी अत्यंत भयंकर झाला. तेथे वादळाचा कोलाहल सुरू झाला. मोठमोठ्या लाटांच्या मालिकांची समुद्र मालिकांनी समुद्र व्याप्त झाला. शंख शिंपले पाण्यावर पसरले. धूर निघू लागला आणि साऱ्याच महासागरात मोठमोठ्या लाटा गोलगोल फिरू लागल्या. चमकदार फणा आणि दीप्तिशाली नेत्र असलेले साप व्याकुळ झाले. त्यांच्याप्रमाणे पाताळात राहणारे महापराक्रमी दानव देखील व्यथित झाले. सिंधुराजाच्या सहस्रावधी लहरी सुसरी मगरींना घेऊन वर उसळी मारू लागल्या. त्या विंध्याचल आणि मंदराचलाप्रमाणे विशाल आणि विस्तृत होत्या. सागराच्या उत्तुंग तरंगमाला झोका घेऊन भोवरे प्रसवू लागल्या. तेथे निवास करणारे नाग आणि राक्षस घाबरले. मोठमोठे मगर वरती उसळू लागले. त्या वरुण निवासात सगळीकडे मोठाच कोलाहल माजला. त्यानंतर श्री रघुनाथ रोषाने दीर्घश्वास घेऊन आपले भयंकर वेगशाली अनुपम धनुष्य पुन्हा खेचू लागले. ते पाहून सुमित्राकुमार लक्ष्मण वेगाने त्यांच्यापाशी गेला आणि पुरे पुरे, आता आणखी नको, असे म्हणून त्यांचे त्याने त्यांचे धनुष्य पकडले. मग तो म्हणाला, बंधू, तुम्ही वीर शिरोमणी आहात. हा समुद्र नष्ट न करता सुद्धा तुमचं कार्य संपन्न होईल. तुमच्यासारख्या महापुरुषानं क्रोधाच्या अधीन होऊ नये. आता तुम्ही दीर्घकाळपर्यंत उपयोगात येईल अशा एखाद्या चांगला उपाय शोधून काढा. अशी युक्ती योजा की ज्यामुळं तुमचं काम सुकर होईल. त्याचवेळी अंतरिक्षात अव्यक्त रूपाने राहणारे देवर्षी आणि महर्षी देखील अरे रे, ही मोठी दुःखद घटना आहे, असे म्हणत आता पुरे, आता पुरे असा मोठाच कोल कोलाहल करू लागले. इथे अडुसष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणसत्तरावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.